पोलिसांनी आरोहीला हातकड्या घातल्या. कॅफेमध्ये बसलेले लोक कुजबुजू लागले. हीच ती मुलगी ना राजेश्वर राणाची लफडी? फ्रॉडमध्ये नाव आलंय म्हणे. आरोहीला जमिनीखाली गडप व्हावंसं वाटलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. सिद्धार्थने पोलिसांना अडवलं. ही निरपराध आहे. तुमच्या आरोपांना आधार नाही. मी तिच्या वकिलाशी बोलतो. तुम्ही तिला अशी लोकांसमोर बदनाम करू शकत नाही. पोलीस म्हणाले, माफ करा साहेब, पण कोर्टाने वॉरंट दिलंय. आम्हाला काम करायचं आहे. थोड्याच वेळात आरोहीला जेलच्या कोठडीत टाकलं गेलं. ती पहिल्यांदाच लोखंडी गजामागे उभी होती. हे माझं सगळं माझ्यासोबतच का घडतंय? तिच्या मनात सतत एकच प्रश्न फिरत होता. त्या रात्री सिद्धार्थने वकिलांना भेट घेतली. ही सगळी कागदपत्रं बनावट आहेत. राजेश्वर राणा काहीतरी मोठं खेळ खेळतोय. वकील गंभीर चेहऱ्याने म्हणाले, हो, पण पुरावे इतके भक्कम आहेत की न्यायालयासमोर लगेच फेकता येणार नाहीत. आरोहीवर बँकेचे बनावट खाते, लाखो रुपयांचे व्यवहार, सगळं तिच्या साईनवर दिसतंय. सिद्धार्थ चिडून म्हणाला, ते साईन तिचे नाहीत, मी सिद्ध करेन. त्याच वेळी जेलच्या अंधाऱ्या कोपऱ्यात आरोही बसली होती. एक अनोळखी महिला तिच्याजवळ आली. डोळ्यात विचित्र चमक. तुला वाटतं तू निरपराध आहेस? ती कुजबुजली. राजेश्वर राणाच्या खेळात पाय दिलास तर असंच होतं. पण तुला माहितीये का, तुझ्या आईच्या भूतकाळात या सगळ्याचं उत्तर दडलंय. आरोही थबकली. तुम्ही कोण? महिला रहस्यमय हसली. वेळ आली की समजेल. जेलच्या कोठडीत बसलेली आरोही अजूनही त्या अनोळखी स्त्रीच्या शब्दांनी हादरली होती. आईच्या भूतकाळात उत्तर आहे? मनात असंख्य प्रश्न फिरत होते. सकाळीच वकील आले. सिद्धार्थने तिला धीर दिला. मी तुला इथून बाहेर काढेन. काहीही झालं तरी मी हार मानणार नाही. आरोहीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिच्या ओठांवर एक वेगळाच प्रश्न घोळत होता. सिद्धार्थ, माझ्या आईबद्दल तुला काही माहिती आहे का? ती नेहमी भूतकाळ लपवायची. आज इथे कोणीतरी म्हणालं की माझ्या आईकडेच या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे. सिद्धार्थने तिला शांत केलं, मी शोधतो, पण तू खचून जाऊ नकोस. त्याच दिवशी सिद्धार्थने गावातल्या जुन्या वकिलाकडे चौकशी केली. वकिलाने जुनी फाईल काढली. तुझ्या सासूचं नाव सुमित्रा देशमुख ना? तिच्यावर तीस वर्षांपूर्वी एक फसवणुकीचा केस दाखल झाला होता. सिद्धार्थ हादरला. काय? पण तिने कधी सांगितलंच नाही. वकील पुढे म्हणाले, ती तेव्हा एका बँकेत काम करत होती. मोठा घोटाळ्याचा आरोप झाला, पण पुरावे गायब झाले. शेवटी केस बंद झाला. पण राजेश्वर राणा त्या काळीच बँकेच्या मंडळावर होता. सिद्धार्थच्या डोक्यात चित्र स्पष्ट होत गेलं. म्हणजे आरोहीला फसवणं हे आधीपासूनच ठरलेलं होतं. राजेश्वर राणाने तिच्या आईच्या भूतकाळाचा वापर करून ही नवी जाळं विणली होती. दुसरीकडे आरोहीला त्या अनोळखी स्त्रीने पुन्हा गाठलं.
तुझ्या आईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. आता तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आरोहीच्या अंगावर काटा आला. काय म्हणताय तुम्ही? माझी आई निरपराध आहे. स्त्रीचा हसरा चेहरा अचानक कठोर झाला. तुला वाटतं तसं, पण खरी गोष्ट अजून तुला समजलेली नाही. सिद्धार्थने सगळे पुरावे हातात घेतले आणि सरळ सासू सुमित्राकडे पोहोचला. तो आत आला तेव्हा सुमित्रा देवघरासमोर बसून जप करत होती. त्याचा चेहरा पाहून तिला कळलं, आज लपवलेलं सत्य उघड होणार आहे. सिद्धार्थचा आवाज कठोर होता. आई, मला खरं जाणून घ्यायचं आहे. आरोहीवर अन्याय होत आहे आणि या सगळ्यासमोर तुमच्या भूतकाळाची छाया आहे का? सुमित्रा थोडा वेळ शांत बसली. डोळ्यातून पाणी उघळू लागलं. मी खूप काळ हे ओझं उचललंय, पण आता कदाचित तुला सांगणं भाग आहे. ती भूतकाळात गेली. ते तीस वर्षांपूर्वीचं. मी बँकेत नोकरी करत होती. राजेश्वर राणा तेव्हा मोठ्या मंडळावर होता. त्याला काळा पैसा पांढरा करायचा होता, पण मी विरोध केला. तेव्हा त्याने माझ्यावर खोटा आरोप टाकला की मीच घोटाळा केला आहे. सिद्धार्थच्या मुठी घट्ट झाल्या. म्हणजे त्याने तुमचं करिअर संपवलं? सुमित्राने मान डोलावली. हो, कोर्टात पुरावे सादर होणार होते, पण तेच पुरावे गायब झाले. माझी बदनामी झाली. मी शांत बसले कारण तेव्हा आरोही लहान होती. तिला वाचवणं महत्त्वाचं होतं. सिद्धार्थला आता चित्र स्पष्ट दिसू लागलं. म्हणजे राजेश्वर राणाचं हे कारस्थान पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे. आईवर केलेली बदनामी आता आरोहीवर केली जात आहे. दरम्यान जेलमध्ये आरोहीला तोच अनोळखी स्त्री पुन्हा भेटली. तिच्या आवाजात चीड होती. तुझ्या आईमुळे मी सर्वस्व गमावलं. तिने मला वाचवलं नाही, उलट स्वतःचं रक्षण केलं. आरोहीला काही समजेनासं झालं. माझी आई कोणाला काय केलं? ती फक्त पीडित होती. स्त्री जवळ आली. तिचे डोळे जळत होते. तुला वाटतं तसं, पण सत्य अजून काळोखात आहे. सिद्धार्थने ठरवलं, तो या स्त्रीची ओळख शोधून काढणारच. कारण हिच्याकडेच राजेश्वर राणाच्या डावाचा गाभा लपला होता. जेलमधल्या त्या स्त्रीचे शब्द आरोहीच्या मनात ठसले होते. ती रात्रभर विचार करत बसली. आईने खरंच काही केलं होतं का? डोळ्यात संशय आणि भीती, असहाय्यता एकत्र दाटली. दुसऱ्या बाजूला सिद्धार्थने खाजगी गुप्तहेराच्या मदतीने त्या स्त्रीचा मागोवा लावला. गुप्तहेराने काही फोटो दाखवले. सिद्धार्थचे डोळे मोठे झाले. हे शक्यच नाही. ही तर स्त्री, ती म्हणजे शैलजा. सुमित्राची कॉलेजमधली जिवलग मैत्रीण. कधीकाळी शैलजा आणि सुमित्रा दोघीही बँकेत कामाला होत्या. राजेश्वर राणाने काळा पैसा पांढरा करण्यासाठी दोघींनाही फसवलं होतं. सुमित्राने आपल्या मुलीला आरोहीला वाचवण्यासाठी गप्प बसणं निवडलं, पण शैलजाने बंड केलं आणि परिणामी तिचं करिअर, कुटुंब सगळं उद्ध्वस्त झालं. शैलजाने आपला संसार गमावला, पतीने तिला सोडलं, मुलाने आत्महत्या केली. त्या सगळ्यात ती सुमित्रा कारणीभूत मानत होती. तू मला साथ दिली नाहीस म्हणून माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, ही तिच्या मनातली जळजळ.
सिद्धार्थ हादरला. त्याला समजलं, शैलजा आता बदला घ्यायला आली आहे. पण तिच्या रागाचा शिकार निरपराध आरोही होत आहे. त्या रात्री सिद्धार्थने थेट शैलजाला भेटायला बोलावलं. तो तिच्यासमोर ठामपणे म्हणाला, "तुमचं दुःख मला समजतं, पण आरोहीची काही चूक नाही. राजेश्वर राणा हा खरा गुन्हेगार आहे. जर तुम्हाला बदला घ्यायचाच असेल तर त्याच्याविरुद्ध लढा. आम्हाला सोबत घ्या." शैलजाच्या डोळ्यांत द्वंद्व होतं. राग, दुःख आणि सत्याचं भान एकाच वेळी झगडत होतं. त्याच वेळी बाहेरून एक फोन आला. गुप्तहेर धावत आला. "साहेब, राजेश्वर राणाने कोर्टात आरोहीविरुद्ध खुनाचा खटला दाखल केलाय." सगळे थक्क झाले. आता आरोहीच्या आयुष्यावर सरळ फाशीचं सावट आलं होतं. कोर्टात गर्दी उसळली होती. माध्यमांचे कॅमेरे, रिपोर्टर्सचे आरडाओरड. सगळीकडे फक्त एकच नाव, आरोही राणा विरुद्ध राज्य. आरोहीला जखडलेल्या हातात पोलीस तिला घेऊन गेले. तिचे डोळे पाणावलेले, पण चेहरा अजूनही ठाम. पलीकडे बसलेला राजेश्वर राणा आपल्या खुर्चीत मागे रेलून थंड हसू हसू टाकत होता. जणू आधीपासूनच विजय त्याचाच आहे याची खात्री होती. सिद्धार्थने वकिलाला कागदपत्रं दिली, पण आतून त्याचा राग उफाळून आला होता. त्याने आरोहीकडे नजर टाकली. तिच्या डोळ्यातली निराशा बघून त्याच्या मनात ठरलं, मी तुला वाचवल्याशिवाय थांबणार नाही. प्रॉसिक्युशनने दावा केला, आरोही राणाने पैशाच्या मोहात येऊन गेल्या काही महिन्यांतील अपघातासारख्या दिसणाऱ्या खुनांची मालिका केली आहे. पुरावे तिच्या आईच्या भूतकाळाशी जोडलेले आहेत. म्हणून तिला फाशी फाशीची शिक्षा व्हावी. कोर्टात सगळीकडे कुजबूज पसरली. आरोही रडत होती. तिला स्वतःवर विश्वास असूनही पुरावे सगळे तिच्याविरुद्ध उभे केले होते. सिद्धार्थने ताबडतोब उभं राहून जोरदार विरोध केला, "ही केस एक बनावट जाळं आहे. खरा आरोपी बाहेर बसून मजा घेतोय." तो थेट राजेश्वर राणाकडे बोट दाखवत म्हणाला. कोर्टात क्षणभर शांतता पसरली. न्यायाधीशांनी गंभीर आवाजात सांगितलं, "या खटल्याचा निकाल लगेच देणं शक्य नाही. सर्व पुरावे, साक्षीदार यांची चौकशी करावी लागेल. पुढची सुनावणी तीन दिवसांनी." बाहेर पडताना आरोही कोसळली. तिने सिद्धार्थचा हात धरून रडत म्हणाली, "मी थकले सिद्धार्थ. आता सगळं संपलं." सिद्धार्थने तिला जवळ घेतलं. हळूच म्हणाला, "कराराचं बंधन होतं, पण आता आपलं नातं त्यापेक्षा जास्त आहे. तू माझ्यासाठी फक्त पत्नी नाहीस, तू माझं अस्तित्व आहेस आणि मी तुला वाचवणारच." तो निर्धार घेऊन कोर्टातून बाहेर पडला. त्याच्या मनात एकच विचार होता, शैलजाला आपल्या बाजूला वळवल्याशिवाय हा खटला जिंकणं अशक्य आहे. संध्याकाळच्या अंधुक उजेडात सिद्धार्थ गाडी थांबवून बाहेर उतरला. त्याच्यासमोर शैलजाचा बंगला उभा होता. राजेश्वर राणाची खरी ताकद हीच बाई आहे, हे त्याला ठाऊक होतं. दार उघडलं तेव्हा शैलजा राणीप्रमाणे सजलेली, हातात वाईनचा ग्लास घेतलेली दिसली.
तिने चटकन ओळखलं, वकील नाही, पोलीस नाही, थेट पती आला आहे. ती मिश्कील हसली. सिद्धार्थने शांत पण धारदार आवाजात म्हटलं, "तुम्ही पुरावे दडवलेत. तुमच्याकडे सगळं आहे जे आरोहीला वाचवू शकतं." शैलजाने नजरेतून त्याला मोजलं. "तुला खरंच वाटतं मी तुझ्या त्या बाईसाठी माझं आयुष्य धोक्यात घालीन? राजेश्वर राणा मला सोन्याचा पिंजरा देतो आणि तू तू काय देशील?" सिद्धार्थने तिच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "मी तुला सोनं देणार नाही, पण स्वातंत्र्य देईन, ज्यात तू राणी नसशील, पण माणूस नक्की असशील." क्षणभर शैलजा गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावर कठोरतेचं आवरण होतं, पण डोळ्यांत नकळत पाणी चमकलं. "तुला माहीत आहे का सिद्धार्थ, हा करार मी वर्षांपूर्वीच केला होता. राजेश्वर राणासोबतचा. तो करार माझं आयुष्य गिळून गेला आणि आज तुझी आरोही माझ्या जागी उभी आहे. ती उठली, खिडकीकडे चालत गेली. थरथरत्या आवाजात म्हणाली, "माझ्याकडे एक सीडी आहे, ज्यात राजेश्वर राणाचे खरे गुन्हे रेकॉर्ड आहेत. पण जर मी ती दिली तर माझं शेवट निश्चित आहे." सिद्धार्थ जवळ गेला. त्याने तिचा हात हलकेच धरला. "तुम्ही आज जर गप्प बसलात तर उद्या आणखी एखादी आरोही नष्ट होईल. तुमच्याकडे संधी आहे, स्वतःला संपवायची नव्हे, तर स्वतःला मुक्त करण्याची." शैलजाच्या डोळ्यांत संघर्ष सुरू झाला. काही क्षणांनंतर ती हळूच म्हणाली, "ठीक आहे, मी तुझ्या बाजूला येईन. पण लक्षात ठेव सिद्धार्थ, हे युद्ध सोपं नाही. राजेश्वर राणा फक्त हरवला की थांबणार नाही. तो रक तो रक्त मागेल." सिद्धार्थच्या चेहऱ्यावर ठाम भाव उमटले. त्याने निर्धाराने मान हलवली, "मी तयार आहे." त्या रात्री पहिल्यांदा शैलजाने राजेश्वर राणाविरुद्ध पाऊल उचलण्याचं ठरवलं आणि सिद्धार्थच्या हातात विजयाचं पहिलं खरं शस्त्र आलं होतं. रात्र गडद होत होती. शैलजाने आपल्या कपाटातील गुप्त खोबण उघडली. सिद्धार्थ विस्मयाने पाहत होता. तेथे छोटंसं काळं बॉक्स लपवलेलं होतं. ती हळू आवाजात म्हणाली, "या बॉक्समध्ये आहेत ते पुरावे, ज्यामुळे राजेश्वर राणाचं साम्राज्य एका क्षणात कोसळेल." सिद्धार्थने काळजीपूर्वक सीडी हातात घेतली. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, प्रोजेक्ट अग्नी. त्याने विचारलं, "हे काय आहे?" शैलजाने थरथरत सांगितलं, "राजेश्वर राणाने गुप्त शस्त्र करार केलेत, ज्यात बेकायदेशीर पैसे, खून आणि देशद्रोहाचा पुरावा आहे. सगळं या सीडीमध्ये कैद आहे." तेवढ्यात अचानक फोन वाजला. शैलजाने उचलताच दुसऱ्या टोकाला तोच गडगडाटी आवाज आला. राजेश्वर राणा. "शैलजा, तू कुठे आहेस? तुला माहीत आहे ना, माझ्याविरुद्ध गेलीस तर तुझा शेवट कसाही करीन." शैलजाने एक क्षण डोळे मिटले, पण लगेच कणखरपणे उत्तर दिलं.
आजपासून मी तुझ्या भीतीत जगणार नाही, राजेश्वर. तुझ्या पापांचं ओझं आता तुलाच सहन करावं लागेल. फोन ठेवताच तिच्या हाताला थरथर आली. पण सिद्धार्थने तिचा हात घट्ट पकडला. त्या क्षणी बंगल्याबाहेर काळ्या गाड्यांचा ताफा थांबला. शस्त्रधारी माणसं बाहेर पडली. सिद्धार्थने खिडकीतून पाहिलं आणि गंभीर आवाजात म्हणाला, राणा आपल्या हालचाली ओळखून आलाय. आत्ता आपल्याकडे वेळ नाही. ही सीडी सुरक्षित जागी पोचवणं गरजेचं आहे. शैलजा घाबरलेल्या स्वरात म्हणाली, जर त्यांनी मला पकडलं तर? सिद्धार्थ ठामपणे म्हणाला, तुम्ही आता एकटी नाही. आरोहीसाठी, न्यायासाठी आपण सगळे मिळून हे युद्ध लढणार आहोत. त्या ब त्या रात्री बंगल्याभोवती सावल्या पसरल्या होत्या. सिद्धार्थच्या हातात सीडीचं खरं रहस्य आलं होतं आणि राजेश्वर राणा पहिल्यांदा थेट हल्ला करायला सज्ज झाला होता. चला भेटूया पुढच्या भागात. तर कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, दुसऱ्यांना पण शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.